होणार आहे. कोकरे चिपळूण तालुक्यातील कोकरे जिल्हा परिषद गटातील श्री पंकज साळवी, आसुर्डे सरपंच, उबाठाचे माजी विभाग प्रमुख आहेत ते. त्याचबरोबर उपविभाग प्रमुख उबाठा सरपंच आंबतखोल आत्माराम बांबाडे, त्याचबरोबर वैभव नरोटे, विभाग प्रमुख कोकरे जिल्हा परिषद गट युवा सेना, महेंद्र खापरे उपविभाग प्रमुख युवा सेना, परेश रेमजे उपशाखा प्रमुख युवा सेना असुर्डे, प्रसाद राजाराम साळवी, रवींद्र गुरव, सुदेश खापरे, सुनील साळवी, प्रणव लांजेकर, महेंद्र पास्टे, विजय रामचंद्र सावंत, विजय कदम, विशाल चव्हाण हे सर्व कोकरे जिल्हा परिषद गटातील कार्यकर्ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश करतात. त्याचबरोबर नांदगाव गावचे कोकरे जिल्हा परिषद गटातील जगदीशजी कांबळे, माजी मुख्याध्यापक जयपाल भीमराव कांबळे आणि आशिष कांबळे हेही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश करतात. त्यांचंही मनपूर्वक स्वागत. त्याचबरोबर ओझरे जिल्हा परिषद गटातील अंगवली गावच्या सरपंच सौ अरुणा संतोष अनेराव, माजी सरपंच संतोष केशव अनेराव हे सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश करत आहेत. त्यांचेही मनपूर्वक हार्दिक स्वागत. आरवलीचे सरपंच निलेशजी भुवन, माजी सरपंच सन्माननीय दीपक शिगवण, शाखा प्रमुख उबाठा यांचंही मनपूर्वक पक्षामध्ये हार्दिक स्वागत. त्याचबरोबर मावळंगचे सरपंच सन्माननीय प्रकाश वीर यांचाही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये हार्दिक स्वागत.
प्लीज मागे, प्लीज मागे.
जे प्रवेश करणारे त्यांनीच कृपया व्यासपीठावर यायचे आहे. प्रवेश न करणारे कृपया थोडा वेळ थांबायचा आहे. साहेब साहेब सगळ्यांनाच भेटणार आहे. अरुण अनेराव आणि संतोष अनेराव यांचाही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश होतोय. आंबवलीचे निवृत्त शिक्षण अधिकारी सन्माननीय किसन केसरकर हेही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश करतायत. त्यांचंही मनपूर्वक हार्दिक स्वागत. त्याचबरोबर बोंडे गावचे सन्माननीय ओझरे जिल्हा परिषद गट बोंडे गावातील बंडू चव्हाण यांच्यासह सर्व त्यांचे सहकारी शांताराम काले, अनंत पांचाळ, संतोष धोंडू पांचाळ, संतोष पांचाळ, दीपक धावडे, अनंत धावडे, सीताबाई धावडे, रुपेश कृष्णा चव्हाण, अनिल चव्हाण, कृष्णा पांचाळ, विजय पांचाळ, मनीषा मनोहर पांचाळ, रमेश बंडू चव्हाण, रेश्मा बंडू चव्हाण, विजया रामचंद्र पांचाळ, पांडुरंग विश्राम पांचाळ, कृष्णा पांचाळ, वैशाली चव्हाण, वनिता पांडुरंग गुरव आणि सुनील पांचाळ हे बोंडे गावातील सर्व कार्यकर्ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये आज प्रवेश करतात. त्यांचंही मनपूर्वक हार्दिक स्वागत. त्याचबरोबर करंबेळे ओझरे जिल्हा परिषद गटातील करंबेळे तर्फे देवळे गावातील दिलीप कृष्ण गोताड, गोताडवाडीतील महादेव कृष्ण गोताड, शांताराम विश्राम गोताड, दिलीप सदाशिव रेवाळे, महेंद्र पांडुरंग रेवाळे, स्वप्नील सखाराम गोताड, अशोक रामचंद्र गोताड, जयराम सोना गोताड, अंजनी आत्माराम गोताड, नम्रता महादेव गोताड, विशाखा विजय गोताड, अर्चना जयराम गोताड, वंदना सखाराम गोताड, अनिता सदाशिव रेवाळे, संगीता पांडुरंग रेवाळे, गायत्री दिलीप गोताड, अंजली
आम्ही तिकडे गेलो, बुके देत आहे ना, तुम्ही या बुके.
हॅलो. त्याचबरोबर वांजोळे गावातील दीपक सीताराम संगले, रघुनाथ गुरुनाथ तुकाराम शिवबर गावकर, गणपत तानाजी मोरे, त्याचबरोबर संजय बबन घाडगे, योगेश बुधाजी संगले हे सर्व मान्यवर आज सन्माननीय अजितदादा पवार, प्रदेश अध्यक्ष सन्माननीय सुनीलजी तटकरे साहेब आणि चिपळूण संगमेश्वर विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार शेखरजी निकम साहेब यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश करतायत. त्याचबरोबर चिपळूण शहरामधून मयूर भोजने, बाळा तटकरे, अविनाश तटकरे, भाऊ सावंत, राजू शेख आणि रोहित खेडेकर हे सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश करतायत. त्यांचंही मनपूर्वक हार्दिक स्वागत. याचबरोबर रामपूर जिल्हा परिषद गटामधील सन्माननीय खासदार सुनीलजी तटकरे साहेब यांच्या मतदारसंघातील काही कार्यकर्ते या ठिकाणी आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश करतायत. त्याच्यामध्ये सन्माननीय रावळगावचे सरपंच नवनाथजी जाधव, अजय दिलीप सुर्वे, राज दिलीप शिंदे, गोविंद गंगाराम शिंदे, मारुती लाड, वाई चेअरमन निर्वाळ रावळगाव विविध कार्यकारी सोसायटी, सुनीलजी चव्हाण, रमेशजी गाडे, नारायण केसकी आणि गणेश खांबे तुरुंबव हे सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश करतायत. त्याचबरोबर रावळगावमधील महिला या सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश करतायत. त्याच्यामध्ये अस्मिता जाधव, गीता चव्हाण, सरस्वती चव्हाण, सुवर्णा चव्हाण, त्याचबरोबर सुलोचना चव्हाण, लक्ष्मी चव्हाण, दीपाली चव्हाण, आयुषी सुर्वे ह्या सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये सन्माननीय अरविंदजी तुकाराम सुर्वे यांच्या प्रयत्नाने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश करत आहेत. त्यांचाही मनपूर्वक हार्दिक स्वागत. यांना नियुक्तीपत्र यानंतर दिले जाणार. यांनी स्टेजच्या जवळ येऊन उभं राहायचं आहे. करमेळ गावामधील सर्व महिला या ठिकाणी आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश करत आहेत. त्यांचाही मनपूर्वक हार्दिक स्वागत. या ठिकाणी पक्षप्रवेशाचा कार्यक्रम चालू आहे. कृपया स्टेजवरची जरा गर्दी कमी करा. ज्यांचे पक्षप्रवेश आहेत त्यांनीच कृपया आपण व्यासपीठावर या, जरा गर्दी कमी करा, सहकार्य करा. साहेब नंतर सगळ्यांना भेटणार आहे, त्याची नोंद घ्या.
तुम्ही नाही, अक्षरा दोघे.
खेडमधील सन्माननीय जलाल राजापूरकर हे शरद पवार गटामध्ये काम करत होते, ते पुन्हा आज आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा यांच्या गटामध्ये साहेबांच्या उपस्थित प्रवेश करतायत. त्यांचंही मनपूर्वक हार्दिक स्वागत.
यानंतर काही नियुक्त पत्र दिली जाणार आहेत या ठिकाणी. त्याचबरोबर या आजच्या कार्यक्रम प्रसंगी आपल्या चिपळूण शहरामधील कोकण कन्या पतसंस्थेला 10 लाख ते 2 कोटी पर्यंत व्यवहार केल्याबद्दल या गटामध्ये प्रथम क्रमांकाचा कोकण भूषण पुरस्कार मिळालेला आहे. त्याबद्दल
मागे मागे लोक आहेत, लोक आहेत मागे. होय ना?
त्यामुळे त्यांचाही सत्कार या ठिकाणी आमदार साहेबांच्या, खासदार साहेबांच्या वतीने करण्यात येणार आहे. या ठिकाणी कोकण कन्या पतसंस्थेच्या सर्व सभासदांना, संचालक मंडळाला विनंती आहे, आपण सत्कार स्वीकारायचा आहे. आणि हा पक्षप्रवेश सोहळा झाल्यानंतर काही मंडणगडमधील इथे पक्षप्रवेश होणार आहे. सुनील पांडुरंग खाडे, माजी जिल्हाध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस सेवादल, कृष्णा बाळू, कृष्णा कृष्णा हॅलो, रामकृष्ण बाळू पाटील, माजी सरपंच, त्याचप्रमाणे भालचंद्र बाळू पाटील, किशोर आत्माराम जोशी, मनोज ज्ञानेश्वर कोंडकर आणि राजेंद्र पड्याळ हे सर्व मंडळी आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश करतायत.